राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की जर आपल्या गाई म्हशींना पशु आहार दिला नाही तर आपल्या गाई म्हशी आपल्याला भरपूर उत्पन्न देतील की नाही, जास्त दिवस दूध देतील की नाही आणि दुधाला आपल्या क्वालिटी येईल की नाही फॅट एस एन एफची. तर मित्रांनो, अजिबात नाही. कारण मित्रांनो, आपल्या चाऱ्यामधून त्यांना जेवढं पाहिजे तेवढं पोषक मिळत नसल्यामुळे आपल्याला थोड्याफार प्रमाणात तरी त्यांना एक दीड किलो, अर्धा किलो अशा दूध फा दुधाच्या हिशोबाने त्यांना खुराक दिलाच पाहिजे मित्रांनो. कारण जर आपण खुराक दिला नाही तर त्यांच्या शरीरातील हाडातील कॅल्शियम कमी होते आणि त्यांच्या अंगावरती चमक राहत नाही आणि नंतर आपल्याला गाभ घालण्यास परेशानी होते मित्रांनो त्या ढोरांची. मिनरल मिक्सचरचा जर वापर केला तर आपल्याला कोणत्या प्रकारची अडचणच येणार नाही, कारण आपण दुधावाटे जे जे त्यांच्या शरीरातील घटक काढून घेतो ती त्याची सर्वांची पूर्तता करते मित्रांनो. मिनरल मिक्सचरचा वापर आपल्यासाठी फार चांगला आहे. जर आपण मोबाईल जर सतत वापरला आणि त्याला चार्जिंगला नाही लावला तर स्विच ऑफ होतो. तसंच आपण दूध रोजच्या रोज काढलं तर त्यांना खुराक देणे आवश्यक आहे, चाऱ्यावाचून त्यांची पूर्तता होत नाही.